पुणेकरांनो, आता विद्यापीठ रस्त्याने विना ट्रॅफिक बिनधास्त जा. पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. विद्यापीठ रस्त्याने जायचंय, ट्रॅफिकचं टेन्शन उद्या संपत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकातील राजभवन ते आरबीआय गणेश खिंड रस्ता उड्डाणपुलाचा पहिला टप्पा आता वापरासाठी सज्ज. या उड्डाणपुलाच्या लोकार्पणाचा सोहळा उद्या बुधवारी वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाच वाजता होणार आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते तर उपमुख्यमंत्री पालकमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पणाचा सोहळा पार पडणार आहे. या उड्डाणपुलामुळे विद्यापीठ चौकातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होऊन पुणेकरांना दिलासा मिळणार आहे. आपण सर्वांनी या लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहावे अशी विनंती आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी पुणेकरांना केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.